मिरज सुभाषनगर आणि SANGLI या दोन ठिकाणी मिरज ग्रामीण पोलिसांचा छापा, 1,16,000चा गुटखा, सुगंधी तंबाखू, मारुती ब्रिंजा वाहन असा एकूण 9,16,208 रुपयांचा मुद्देमाल जप्त, 5 जणांना अटक. कर्नाटक ते SANGLI गुटखा तस्करीचे कनेक्शन. मिरज ग्रामीण भागातून कर्नाटक आणि महाराष्ट्र या दोन राज्यात मोठ्या प्रमाणात अवैध गुटखा, सुगंधी तंबाखू यांची तस्करी सुरू असल्याचं दिसून येत आहे. काही दिवसांपूर्वीच बेडग येथे मिरज ग्रामीण पोलिसांनी गुटखा आणि सुगंधी तंबाखूवर मोठी कारवाई केल्याची घटना ताजी असताना आज परत ग्रामीण पोलिसांनी सुभाषनगर आणि SANGLI या दोन ठिकाणी छापा मारून 5 जणांना अटक करून 9,16,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. तानंग फाटा ते म्हैसा रोडने मारुती ब्रिजा या वाहनातून बेकायदेशीर गुटखा तस्करी केली जात असल्याची गोपनीय माहिती कॉन्स्टेबल प्रवीण खंचनाळे यांना मिळाली होती. सुभाषनगर येथे पोलिसांनी सापळा रचून कर्नाटककडून येणाऱ्या वाहनांची तपासणी केली असता त्यामध्ये मारुती ब्रिजा वाहन ताब्यात घेऊन तपासणी केली असता यामध्ये गुटखा आणि सुगंधी तंबाखूचा साठा आढळून आला. वाहनातील आरोपी पंकज विलास माने वय वर्ष 25, अक्षय वसंत माळी वय वर्ष 28, दीपक शिवप्पा कांबळे वय वर्ष 27 सगळे राहणार कर्नाटक यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपासात माल हा बिरमा गिडवाणी यांच्याकडून खरेदी केल्याचं पुढे आल्यानंतर गिडवाणी यांचे झुलेलाल स्टोअर SANGLI येथे झडती घेतली असता दुकानामध्ये 68,000 रुपयांचा विमल गुटखा, सुगंधी तंबाखू असा माल मिळून आला. आकाश किशोर रामचंदानी वय वर्ष 30, बिरमा करमचंद गिडवाणी वय वर्ष 51 या दोघांसह एकूण 5 आरोपी या गुन्ह्यात अटक करण्यात आलेले आहेत आणि ही कारवाई अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक अजित सिद्ध, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गुरव, उपनिरीक्षक दीपक माने यांच्यासह पथकाने कारवाई केली आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.